मराठी मनोरंजन विश्वातली आघाडीची अभिनेत्री जिने बॉलिवूडलाही वेड लावलंय ती म्हणजे Girija Oak Godbole. गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर गिरिजाची चर्चा पाहायला मिळते. एका हिंदी चॅनलच्या मुलाखतीनंतर तिच्या साधेपणाचं इतकं कौतुक झालं की रश्मिकानंतर गिरिजा नॅशनल क्रश बनली. आता परत एकदा गिरिजा चर्चेत आली आहे. त्याचं कारण मात्र वेगळं आहे. हॉटरफ्लाय या चॅनलला तिने नुकतीच मुलाखत दिली. त्यात तिने तिच्या साड्यांचं कलेक्शन दाखवलं. तिच्या साड्यांची किंमत आणि संख्या ऐकून तर अनेकांना धक्का बसलाय. गिरिजाकडे सुमारे 400 साड्या आहेत. त्यांची किंमत लाखांच्या घरात आहे. यावेळी तिने तिच्या आवडत्या साड्या दाखवल्या. यात तिच्या आई आणि आजीकडून वारशाने मिळालेल्या साड्यांचाही समावेश होता. प्रत्येक साडी महाग आहे. देशाच्या कानाकोपऱ्यातील परंपरेशी निगडीत अशा तिच्याकडे साड्या आहेत. गिरिजाने तिच्याकडची 60-70 वर्षांपूर्वीची साडीही दाखवली, जी तिच्या आजीची आहे असं तिने सांगितलं. तर या साड्यांच्या कलेक्शनमध्ये एक अशी साडी आहे जी तिने स्वतः हाताने रंगवली आहे. गिरिजाने आपल्या साडी कलेक्शनमधल्या आणखी एका साडीची ओळख करून दिली. तिच्याकडे असलेली बनारसी जमावर साडी ही तिची आवडती साडी आहे. गिरिजाने सांगितलं, ही माझी आवडती साडी आहे, थोडी महाग आहे, काही किडण्यांच्या किमतीत की याची किंमत आहे. लाखो रुपये खर्च झाले त्यावर. माझ्याकडे एकच रॉ मँगो बनारसी जमावर साडी आहे. अशी आणखी साडी घेणं परवडत नाही, पण हा रंग खूप सुंदर आहे. पुढे गिरिजा म्हणते, जर तुम्ही एखादी साडी व्यवस्थित ठेवली तर त्या टिकतात. सगळ्यांना साडी चांगली दिसते. गिरिजाने तिच्या साडी कलेक्शनची आणखी एक ओळख करून दिली, ज्यात वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या होत्या. यात लेहरिया साड्या, block printed design, Kalamkari drapes, एक क्लासिक महाराष्ट्रीयन पैठणी आणि जॉर्जेट लेहरिया या साड्यांचा समावेश होता. गिरिजाचं हे साडी कलेक्शन सध्या चांगलंच व्हायरल होतंय. प्रत्येक कार्यक्रमात ती वेगवेगळ्या स्टाईलच्या साड्या कॅरी करते. तर नुकतंच तिने बीचवर फोटोशूटही केलं, त्यातही तिने साडी नेसली होती. तिचं हे फोटोशूट चांगलंच व्हायरल होतंय. तुम्हाला कसं वाटलं तिचं हे साडी कलेक्शन हे कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.